नमस्कार, Dhuri's Creationsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आत्ता मी एक पारंपरिक फेरगीत म्हणत आहे. जर तुम्हाला हे गाणं आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या, वेचित होते कळ्या. तिकडून आली सासूबाई, पुसू लागली मला, पुसू लागली मला. चल चल सुनबाई घरा, चल चल सुनबाई घरा. फूल पडेना परडी भरेना, मी नाही यायची घरा, मी नाही यायची घरा. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या, वेचित होते कळ्या. तिकडून आले सासरे माझे, पुसू लागले मला, पुसू लागले मला. चल चल सुनबाई घरा, चल चल सुनबाई घरा. फूल पडेना परडी भरेना, मी नाही यायची घरा, मी नाही यायची घरा. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या, वेचित होते कळ्या. तिकडून आले दीर भाऊजी, पुसू लागले मला, पुसू लागले मला. चल चल वहिनी घरा, चल चल वहिनी घरा. फूल पडेना परडी भरेना, मी नाही यायची घरा, मी नाही यायची घरा. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या, वेचित होते कळ्या. तिकडून आली नणंद माझी, पुसू लागली मला, पुसू लागली मला. चल चल वहिनी घरा, चल चल वहिनी घरा. फूल पडेना परडी भरेना, मी नाही यायची घरा, हो ताई मी नाही यायची घरा. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या, वेचित होते कळ्या. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या, वेचित होते कळ्या. तिकडून आले भरतार माझे, पुसू लागले मला, पुसू लागले मला. चल चल आपुल्या घरा, चल चल आपुल्या घरा. फुले पडली परडी भरली, येते मी आपुल्या घरा, येते मी आपुल्या घरा.